हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? पुरी गेलते जेवायला. ते काय ही आली, पी आली तासावर. आणली का बिर्याणी?
बिर्याणी नाही.
मग?
दालचा आहे.
दालच्या आहे होय. अगं परत आण मग.
भांडण जा.
दालच्या भात ते काय जेवाय घेऊन आल्या, मागून आणलं. दालच्या भात, दालच्या भात आणलाय, दालच्या भात. खाणे का आता दालच्या आणि भात. चला सगळ्यांनी खायला भाऊ बहिणींनो, परत म्हणतात पूनम ताईंनी बोलावलं नाही.
लय भारी झालं.
अगं, तिथं लय गार गार हवा लागत होती.
थंड वाजून आली का शिवण्याला? हा? काढ बरं.
पण तर वाळीतून टाकलेलं.
टाक नाही दालच्या भात. चला खायला बाबा बहिणींना.
पांढरा भात.
अयो, कसं ग काढायचं? धर बरं ही 2 मिनिटं.
पांढरा भात द्यायला.
थांबा, शिवण्याला पांढरा भात खायचा आहे.
पांढरा भात.
मोठी आणायची ना परात.
का?
मोठी परात आण, जा जा मोठी परात घेऊन ये. भाऊ बहिणीनं एवढा भारी दालच्या भात आणलाय मागून, दाखवते तुम्हाला कस काय आहे ती. तू जेवली नाही काय तिथं?
जेवले.
मग?
मला भात आवडतो पांढरा.
तिला पांढरा भात खायचा. हे काय आता चालू करणार आम्ही खायला. हे काय दालच्या भात खा. दालच्या आणि भात दाखवते तुम्हाला. चला जेवायला पटापटा. आणलाय मागून. पोरी गेल्या होत्या जेवायला. आज कंदुरी असती गाव जेवणाची तिथं देवापशी.
शुक्रवारची का?
हा, नाही, तिसरा गुरुवार ऊन.
रविवारी परत बोलावलंय आम्हाला.
हा.
रविवारी परत बोलावलं.
रविवारी बी आहे वय?
काय माहित.
मग चला गाडी, आपल्याला बी जावं लागेल. मी नव्हती गेली भाऊ बहिणीनं, माझं जरा आहे ना.
जम्पिंग जपांग वाले आहेत का?
त्यांनी बोलावलं का जम्पिंग जपांग मध्ये बसाय?
हा.
हा, तरा.
खरं विचार.
त्यांचं काय 10-20 रुपये वाढतात.
हा.
20 रुपये.
दाखवते तुम्हाला दालच्या भात कस काय ते. हे काय मागून आणलाय व, मागून आणलेली माझ्या असते.
शिवड्या शिवम काय करायचा माहिती का?
पाणी सांडवू नको खाली.
ती जम्पिंग जपांग बसायला असं गोल भिंगायचं.
मागून आणलेली खायची मजाच वेगळी असती.
मला कसं
आता बघा तुमची पूनम ताई कशी काय वडती. हा, नाद नाही करायचा दालच्या भाताचा. हा.
मी तर लय खाल्ला.
खाल्ला ना? हे नाही खाल्ला लय.
मला खायचंच नव्हतं.
अयो.
दी थोडा पाय बाबा.
मी म्हणलं की मम्मीने सांगितली बिर्याणी, बिर्याणी नाही पण दालचा आहे आणावा.
चालतं ना,
हं.
बरं झालं आणला.
भारी झालता म्हणून मी आणला. लय भारी झाला.
दे दे घेऊन जा. लांब द्यायचं टाकून, इथं नाही टाकायचं. लय लांब तिकडं घरा मागं दे टाकून. तिला भात देते ना पांढरा. शिवण्याला नुसता भात आवडतो. पिया घे चल. बघा दालचे आणि भात, मटण. अरे अरे हाडक हे घे. चला आता आपल्याला खायला चालू करायचंय दालच्या भात.
खाऊ का हेच साईडला?
बर का, चल
मामानं मावशीने या खायला.
चला दालच्या भात खायला या भाऊ बहिणींनो. तोंडाला पाणी सुटायला लागलंय. मी बी जाणार होते बर का, पण गेलीच नाही आवं. चांगलं लागतंय.
हम्म. हाडकं देऊ का शिवण्या?
नको.
अरे ते भांड घे इकडे, त्यात टाकाय हाडकं. नरड्या फिरड्यात घुसून बसायचं एखादं. हाडकं तुला तिथलं.
आणायचं आणि बघूलच उचलून <laughs> म्हणायचं फ्रीज मध्ये ठेवू ठेवू द्या आम्हाला. लय माणसं होती ना?
हा. भाजी संपली होती.
मग
भाजी भात, भाजी लय थोडी राहिलेली, बादली भर फक्त.
मग
मग एवढंच मोठं बघूल होतं.
अं, ती म्हणले कुणाला देऊ नका. ही श्रीगोंद्याचे ती आलत्या ना, ही म्हणायला काय गाणं म्हणायला.
कवाल्या कवाल्या
हा. यायच्या होत्या, ते म्हणल्या कुणाला देऊ नका, एवढीच भाजी राहिली, ते त्यांना लागन ना खायला. मग आम्हाला दिलं, शेवट राहिलं.
मग एवढंच मोठं बघूल होतं. आज पण बरं का, आणि ते नंतर घेतलं, आत्तीचा पेन घ्यायचा होता त्या स्वराची, त्यांची तंदुरी होती ना, तिच्या का आत्तीचा पेन होता ना, आम्ही गेलतो घ्यायला. तिथं पण एवढंच मोठं भगुलं होतं.
तशी आमंत्रण लय आलती बरं का भाऊ बहिणीनं, पण गेलीच नाही जेवायला मी. मटण लय दिवसात झालं खाते. आज जाना जरा मटण घरी आणत नाही, आणायचं नाही माणूस.
खाऊ वाटत नाही मग.
ती बघती निसती कसं आहे हात लावून.
आज तिथं मंगल कार्यालयापाशी लग्न होतं. येणार होतं जेवण, पण म्हणलं इष्टी बिष्टी आली पाहावं लागेल.
वाळून खा ना.
मग.
खरकटा हात घेऊन तसंच इष्टीत बसावं लागलं.
हाड.
मला कधी मटण खायचं असलं ना भाऊ बहिणीनं, मी हाटीला जाऊन जेवत असते, खात असते मटण. ह्या पुरी काय करत्या, स्वतः खात नाही आणि दुसऱ्याला खाऊ देत नाही. अशा पुरी येतात.
मी अजून खाणार होते, पण मी म्हणलं बस झालं, परत लय घोटाळा होतो.
कशाचा?
अगं पचत नाही.
हा, अपूर्वाला मापातच जेवण लागतं. देऊ का अजून भात?
शिवण्याचं तिकडच बसून चाललंय खायचं.
बकरा टाकला. बरं ते आयटम टाकलं त्या.
टमाटा टाकलाय.
भोपळा टाकलाय.
तो कोणता आयटम आहे? सगळे आयटम टाकलं त्यात.
काय सगळं असतं त्यात आयटम.
तसाच हात धुत होती काय मम्मी? तो पण लावून.
माग अशीच लग्नाच्या आधी अशीच मी मटण खात होती, कोंबड्याची बिर्याणी. जत्रा होती तिथली.
हा, मला बी एकदा चारलेली एका मावशीनी. जत्रत हरवलेली तवा मी.
काय सांगायचं भाऊ बहिणीनो, अशीच गप्पा गप्पा खायची सवय. नारड्यातच हाडूक गुतलं राव.
अयो.
घास बी नरड्यात आणि हाडूक बी नरड्यात. आ आ आ असं झालं राव माझं.
मग काय केलं?
मानगात बुक्क्या घाल घालू घाल घालू काढलं.
अयो.
मम्मी, मी बी एकदा मी बी हरवलेले ना यात्रेत तिकडं, तेव्हा मला चारलेलं देवळात नेऊन <laughs> बिर्याणी. खातच नव्हते मी तेव्हा.
खाणार का आपण आणू मटण?
नको.
हाय का? मग कसं करायचं तुम्ही सांगा. ती पोरगी तर निसती काय म्हणतात का नाही, हीच आहे का पांढरा भात घेऊन निसती बसली.
पांढरा भात आवडतो.
हा
पांढरा भात आवडतो.
झालं संध्याकाळचं जेवण माझं, आता जेवायचं नाही मला.
मम्मी, कसं करत असते बरं दालच्या भात?
हा?
कसं करत?
अगं डाळी टमाटी भोपळं सगळं मिक्स करून.
पण किती भारी होतं नाही?
हाय का? खाल्ला दालच्या भात.
शिवने इकडे ग.
शिवण्या खाती पांढरा भात. माळच घालायची म्हणती मला. वार तरा कशाला ग? बघू इकडं माळ घालणारी.
बघू.
सांडल.
हम्म. भारी झालं. इथं
तिथं जेवाय गेलता का काय नेमकं बसाय गेलता मग? होय, हा जेवाय गेलता का बसाय गेलता?
खाल्लंय पण खाऊ वाटतंय अजून.
आता देवा, बघा आता ही तिला संपल्यावर खाऊ वाटायला लागलं, कशी झक मारायची.
थांबा मी आज.
आता काय <laughs> हा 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 कधी नाही मिळलं आणि गाठकुनी गिळलं. हा हा वडा म्या वडलं तसं वडा. म्या कसं कधी नाही मिळल्यावानी केलं. घरी आणल्यावर काय हिवता पितोय खायला नाही आणायचं वय माणूस बिराण्या चिराण्या करायला. हा होय, मटण नाही ते खाते, भात आहे म्हणून खाते ते भाऊ बहिणींना. करू आपण पार्टी रविवारी. खाणार का मटण? नाही खाल्लं की मानात बुक्या घालते तुमच्या. खाणार का?
अरे माझ्या
ए हाडूक फिडूक गुतलं तर होईल खेळ खंडोबा, हाडूक गुतल त्यात चापस पिया. खाणार का रविवारी आणू मटण? होय शिवन्या? हा ती तर नाहीच म्हणणार आहे. होय ग अपुरा, हॉस्टेलला बी साऱ्या पुरी मटण खायच्या आणि ह्या खात नव्हत्या. जी शाकाहारी जेवण बनवल ती खायच्या.
आज मम्मी हो, तिच्या मैत्रिणी हॉस्टेलच्या आहे ना, आज ना ते पूनम पूनम दिदी त्या ते म्हणल्या किरण कुठे?
हा हा असं ना.
आणि त्याचे पप्पा म्हणत होते किरण पडली काय, तेव्हा झाली पडली.
ती म्हणली की ती हिच्या मैत्रिणी म्हणल्या की आम्हाला शाळा हॉस्टेलला होतं तेव्हा कळालं आम्हाला. कोणी सांगितलं असं?
हा मी गेलते सांगायला.
चालेल. कोण कोण होतं? पुणे होत्या गावात
पूनम आणि ती आकांक्षा.
दोघीच होत्या.
हा.
पप्पा होते त्यांचे.
मटणाचा बेत खाल्ला.
म्हणजे त्या पण जेवायला आलत्या का?
लाईट लाईट लाव.
हं?
जेवायला
नाही.
मग
आमच्या
हम तुम दोनों जब मिल जाएंगे. हो का, आज वातावरण जरा भाऊ बहिणीनं ही झालंय. आज आहे ना काय झालंय, आज वार सुटलंय नुसतं वार. आज पाऊस पाणी बंद आहे. आज फक्त आणि फक्त वार.
अयो,
रविवारी आणायची का आपण करायची का पार्टी?
रविवारी कशाची?
हम्म ह्याची.
थांबी, असं वाटतंय.
मटणाची.
ही खाल्लेलं पोट भरलंय असं वाटतंय, पोट भरलं माझं. रविवारची खायची इच्छा नाही माझी.
बघितलं का? हा ना आमच्या तोंडात.
अयो, मला आता चलता येणार नाही.
ढिकून फुगल्यावानी फुगली.
अयो.
अयो. हे काय केलं? याच्यात दोन तीन
शिवण्याचा बर्थडे सोमवारी. Happy birthday Shivanya, happy birthday to you, happy birthday to you Shivanya.
मी हा ना शाळेत कोणता ड्रेस घालू ग?
तू होय.
ओके, भारी दिसतोय ते.
उद्या जाऊ पिये आपण तालुक्याला.
कुठं? मी काय लाव?
तुला कशाला? तुझं काय काम आहे गठुड? तिला घेऊन जाते ना मी, येते घेऊन काय काय घ्यायचं ते.
कपडे चॉईस करायला.
मला ना मला
मोठीला घेऊन जाते.
तिच्या
छोटी.
हा.
मधवी मधवी.
मधवीला इथंच ठेवते, मधवी चापट राहिलंय.
आणि बारकी.
एवढ्या सगळ्यांना काय घेऊन नेऊन करायच्या तिथं? बसा गपगुणान इथं.
आणि बारकी.
बारकीला बी इथं ठेवायची. आला का दालच्या भात खाऊन? हा का व? का जेवला नाही?
मी खाल्ले खाल्ले.
काय बरं आम्हाला चपलाचा वनवास आणायला लागला. ते तुम्ही घालताय आपीची आपीची चप्पल आणि आपी घालती माझी चप्पल आणि मी फिरती बिगर चपलीची. म्हणजे तुमच्या दोघीच्या वादात माझं चपलीचं नुकसान.
मी खाल्ला दालचा भात.
हा?
खाल्ला का?
आणलेलं.
तुला न्यायची होती अगं, तूच नव्हती तिला.
मी क्लासला गेली होती.
मी खाणारच नव्हते खरं म्हणायला, पण खाल्ला एक घास. मी माझ्या मनात होतं एकच घास खायचा. चांगलं लागलं म्हणून खाल्लं मी.
आणि परत इथं शिटिंग लावते अजून. बघितलं का आम्हाला आणलेलं पुराणा ना उराणा पुराणा माझ्याच गारेन कुठं आला मागतो रे असं ना.
तुझी पळायला घेतलंय. बळच तिला ध्यान झालं तुझं तेव्हा मागायला लावले.
आणि मी तिला पिशवी दिली होती की कॅरी बॅग.
होय आपे.
मग इचरा बरं तिला दिलती का नाही?
जाऊ. ती काल भाजी संपली होती, भात होता.
असं ना. मग पांढरा भात आणला असता निसता तरी खाल्ला असता की कालवणात टाकून. लय भारी बटाट्याच्या कालवणात.
मस्त मागाय गेली पण तेव्हाच वाटत कवाला काय यायचं का?
कवाल्या वय कवाल्या बघू आता.
हां. बाई चल ना, लय भारी कवाली.
असं.
ती ना मस्त जवानी.
हां हां.
तेरी मुझको पागल कर गई रे, तेरे नजर की बिंदी मेरे दिल पे गिर गई रे, पागल कर गई रे, पागल कर गई रे, दिल पे गिर गई रे, दिल पे गिर गई रे.
मम्मी, तू जा बस त्यांच्याकडे.
जाऊ कवाली ऐकायला.
संध्याकाळी भाऊ बहिणीनं मस्त पैकी तिथं कवाल्या फिवाल्या राहणार आणि कवाली एक मी तुम्हाला म्हणून दाखवणार आता बर का.
जायचं ऐकायला.
कोणती कोणती म्हणू पिया?
मस्त जवानी.
मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे,
गाणं म्हणतात का म्हणजे?
तेरे नजर की बिंदी मेरे दिल पे गिर गई रे, पागल कर गई रे, पागल कर गई रे.
गायक असते.
मीच म्हणते तिथं जाऊन, दिल पे गिर गई रे, दिल पे गिर गई रे,
जा जा मम्मी जा.
जाऊ आपण.
तेरी सूरत ये भोले भाली जादू कर गई रे, तेरी नजर की बिंदी मेरे दिल पे गिर गई रे, पागल कर गई रे, पागल कर गई रे, दिल पे गिर गई रे, दिल पे गिर गई रे.
हा शाळेतलं पीटी गवयात घेतात का?
कशी म्हणली मी? ए, टाळ्या वाजवा की. टाळ्या वाजवत्यात कवाली झाल्यावर. खुशाल बघत बसल्यात बाया. काय बाया तर मोठी मोठी.
छान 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 कवाली झाली एकदम मस्त पैकी.
हा? हा. आदा आदा
अदा अदा.
काय म्हणतात?
खुदा
खुदा.
आदा आदा आदा.
ए मम्मी, आम्ही तिथं मंदिर मध्ये गेलो का, ती मोर पिसाळ्याचं ती त्याच्यात काय.
हाणलं का तुमच्या लक्षात?
आशीर्वाद.
हा, ते अगं दंडातनच लागलं माझ्या डोक्यात.
मोराच्या पंखाचा मग ते आशीर्वाद असतो. चला मग भाऊ बहिणीनो, कशी वाटली कवाली नक्कीच सांगा कमेंट मध्ये. आणि दालच्या भात आपला मागून आणलेला बी कसा वाटला नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आपण काय लाजणारी माणसं नाहीत ना लपणारी माणसं नाहीत. उगा माझं डोकं दुखत होतं मगाशी म्हणून मी गेली नाही, पण आता उलिसल दालच्या भात खाल्ला तर ताव आल्याने झाला म्हणून कवाली ऐकली तुम्ही, नाही तर कशाची कवाली ऐकाय भेटते तुम्हाला? हे उगा दालच्या भाताचा ताव होता म्हणून. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.
बाय.